नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. मंत्रा मॅजिक हाऊसिंग सोसायटीमध्ये महापुरुषांची संयुक्तरित्या जयंती उत्साहात साजरी. मंत्रा मॅजिक हाऊसिंग सोसायटीमध्ये भगवान गौतम बुद्ध, प्रियदर्शनी राजा सम्राट अशोक, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, महात्मा बसवेश्वर, विश्वरत्न भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदी महापुरुषांची संयुक्त जयंती साजरी करण्यात आली. फुले शाहू आंबेडकर आधार फाउंडेशन, जयंती उत्सव कमिटी, मंत्रा मॅजिक सांस्कृतिक मंडळ यांच्याकडून संयुक्तरित्या महापुरुषांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. महापुरुषांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण मंत्रा मॅजिक हाऊसिंग सोसायटीमध्ये विद्युत रोषणाई करण्यात आली होती. यावेळी माजी केंद्रीय शिक्षक विठ्ठल कांबळे, श्रामणेर तथा बौद्धाचार्य रमेश सूर्यवंशी, ए विंगचे चेअरमन अमोल खराडे, आधार फाउंडेशनचे मार्गदर्शक प्रशांत कांबळे, अमोल वाघमारे, अनिल रोडे, रयत संवाद न्यूज चॅनलचे प्रतिनिधी तथा भीमजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष पंडित वाघमारे आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सोसायटीतील महिला श्रीमती पाटील, श्रीमती मोरे, अमोल खराडे, प्रशांत कांबळे, अमोल वाघमारे, अनिल रोडे आदींनी मनोगत व्यक्त केले. दीक्षा भालेराव या चिमुरडीने नृत्य सादर केले. या कार्यक्रमास उमेश सदनशिवे, किरण पोळेकर, आधार फाउंडेशनचे संचालक कदम, सिद्धांत विद्यागार, अनुराग भालेराव, दीपक सहारे, जयभीम विधाते, प्रतीक कांबळे, महेश वाघेले, दत्तात्रय रोडे, रफिक मुजावर, सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष बंडू चपटे, शिक्षिका रसिका सहारे आदींसह सोसायटीमधील रहिवाशी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रसिका सहारे यांनी केले, तर आभार विठ्ठल कांबळे यांनी मानले. रयत संवाद न्यूज चॅनलसाठी पंडित वाघमारे, चिंबळी, पुणे.